पुंडलीक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम गोपाल कृष्ण भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. मज सहजाते करीती, स्वयंभाते प्रतिष्ठिती, निरंतराते आव्हानिती, विसर्जिती गा. ग्रंथराज ज्ञानेश्वरी, अध्याय क्रमांक 9. मज सहजाते करीती, स्वयंभाते प्रतिष्ठिती, निरंतराते आव्हानिती, विसर्जिती गा. विश्वाच्या उत्पत्तीसोबत ब्रह्माची उत्पत्ती होत नाही व विश्वाच्या विनाशासोबत ब्रह्माचा नाशही होत नाही. यास ब्रह्माची किंवा भगवंताची सहज अवस्था असे म्हणतात. म्हणूनच भगवान श्रीकृष्ण या ओवीतून म्हणतायत की मी अनादी, नित्य, सिद्ध, शाश्वत, स्वयंभू, निरंतर व सहज असलेला देव, परंतु लोक माझी मूर्ती घडवतात व त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून माझे आवाहन करतात व म्हणतात देव आला. मग 10 दिवस माझी पूजा अर्चा करून 11व्या दिवशी मला पाण्यात बुडवून माझे विसर्जन करतात व म्हणतात देव गेला, असे भगवान श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात. असे श्री संत ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरमध्ये म्हणतात. असा ओवीचा सरळ सरळ भावार्थ आहे. देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून 10 दिवसाच्या विशिष्ट कालावधीनंतर त्या मूर्तीचे विसर्जन करणे हा भक्तीचा प्रकार हिंदू संस्कृतीमध्ये गेल्या 100 वर्षापासून चालू आहे असे आपण समजतो. परंतु असे नसून हा देवाच्या प्राणप्रतिष्ठेचा व विसर्जनाचा प्रकार हजारो वर्षापासून हिंदू संस्कृतीमध्ये चालत आलेला आहे. याचा पुरावा ज्ञानेश्वरीमध्ये सापडतो. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतायत, मज सहजा ते करीती, स्वयंभाते प्रतिष्ठिती, निरंतराते आव्हानिती, विसर्जिती गा. ज्ञानोबारायाने ज्ञानेश्वरी ही 12व्या शतकात अर्थात आजपासून 700 वर्षापूर्वी लिहिली. माऊली म्हणतात, शके 1200 ते बारोत्तरे ते टीका केली ज्ञानेश्वरे, सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू झाला. ज्ञानोबाराय 700 वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीमध्ये लिहित आहेत, मज सहजा ते करीती, स्वयंभाते प्रतिष्ठिती, निरंतराते आव्हानिती, विसर्जिती गा. ज्ञानेश्वरीमध्ये ही ओवी भगवान श्रीकृष्णाच्या मुख अरविंदातून निघालेली आहे. भगवान श्रीकृष्णाचा काळ हा सुमारे 5000 वर्षापूर्वीचा आहे. ज्या अर्थी भगवान श्रीकृष्ण देवाच्या प्राणप्रतिष्ठेचा व विसर्जनाचा आपला 5000 वर्षापूर्वीचा अनुभव ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानोबराच्या रूपाने सांगतात, त्या अर्थी देवाची प्राणप्रतिष्ठा व विसर्जन हा भक्तीचा प्रकार हिंदू संस्कृतीमध्ये 5000 वर्षापासून किंबहुना आधीपासून चालत आलेला आहे हे सिद्ध होते.
भगवान श्रीकृष्ण स्वतःच या संपूर्ण विश्वाचे देव आहेत, परंतु भगवान श्रीकृष्ण स्वतःच या प्रस्तुत ओवीमध्ये देवाच्या प्राणप्रतिष्ठेचा व विसर्जनाचा खेद व दुःख व्यक्त करत आहेत. याचाच अर्थ भगवान श्रीकृष्ण देवाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणे व 10 दिवसांनी तिचे विसर्जन करणे हा भक्तीचा प्रकार मान्य नाही. म्हणून भगवान श्रीकृष्ण खेदपूर्वक या ओवीमध्ये म्हणतायत की मज सहजाते करीती, स्वयंभाते प्रतिष्ठिती, निरंतराते आव्हानिती, विसर्जिती गा. मनुष्याकडून देवाची केली जाणारी चुकीची भक्ती या विषयावर भगवान श्रीकृष्ण 9व्या अध्यायाच्या आरंभीच विस्ताराने बोलत आहेत. या चुकीच्या भक्तीच्या प्रसंगातीलच ही एक ओवी आहे. या ओवीतून भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मी अनादी, नित्य, सिद्ध, शाश्वत, स्वयंभू व सहज असलेला देव, परंतु लोक माझी मूर्ती घडवतात व त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करतात. मी निरंतर, सदा व सर्वत्र आहे, परंतु लोक माझ्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून माझे आवाहन करतात व म्हणतात देवाला. मग 10 दिवस माझी पूजा अर्चा करून 11व्या दिवशी मला पाण्यात बुडवून माझे विसर्जन करतात व म्हणतात देव गेला. हा सर्व भक्तीचा प्रकार एकंदरीत चुकीचा आहे असे देव स्वतःच प्रस्तुत ओवीतून सांगत आहेत. भगवान श्रीकृष्ण मनुष्याच्या या कृतीवर खेद व्यक्त करत आहेत. सर्जन म्हणजे निर्मिती करणे व विसर्जन म्हणजे नाश करणे किंवा पुसून टाकणे असा सरळ सरळ सर्जन व विसर्जन या शब्दांचा अर्थ होतो. देवाच्या मूर्तीचे विसर्जन करणे म्हणजे आपल्या हाताने देवास पाण्यात बुडवून देवाचा नाश करणे होय. खऱ्या देवाचा नाश होऊ शकतो काय? किंवा ज्या देवाचा नाश होतो त्यास देव तरी म्हणता येईल का? हा प्रश्नच आहे. देव जर नाश पावला तर हे विश्व चालेल काय? हा देखील एक प्रश्नच आहे. खऱ्या देवाची उत्पत्ती व विनाश दोन्ही होत नाहीत, अर्थात देवाचे सर्जन व विसर्जन दोन्ही होत नाही. देव हा जन्ममृत्युरहित असतो. जन्ममृत्यू होतात ते प्रकृतीचे, देवाचे नाही. देव हा अनादी, स्वयंभू व अजन्म असतो. विश्व आकाराला येते तेव्हा देव जन्माला येत नाही व विश्व नाहीसे होते तेव्हा देव नाहीसाही होत नाही. देवाच्या या अवस्थेला सहज अवस्था असे म्हणतात. आणि म्हणून ज्ञानोबाराय लिहित आहेत, आणि आकाराचे आणि झालेपणे जन्मधर्माते नेने आकारलोपी निमने नाही काही. ऐश्या आपलियाची सहज स्थिती जया ब्रह्माची नित्यता असती तया नाम सुभद्रापती अध्यात्मगा. मरक्या जीवामध्ये देव हा अमर असतो. म्हणून ज्ञानोबाराय लिहित आहेत, तेवी मरतीय जीवा करी अमर जे आहे.
म्हणून भगवान प्रस्तुत ओळीमध्ये म्हणतायत, मी सहज अवस्थेमध्ये असतो. अर्थात विश्वाच्या उत्पत्तीसोबत देव उत्पन्न होत नाही व विश्वाच्या विनाशासोबत देव नाशही पावत नाही. याचाच अर्थ विश्व अस्तित्वात असो अथवा नसो, देव मात्र नित्य अस्तित्वात असतो. यालाच देवाची सहज अवस्था असे म्हणतात. देव सदैव नित्य, सिद्ध, शाश्वत व सहज असतो. मग इथेच भगवान प्रस्तुत ओळीमध्ये म्हणतात की मी सहज अवस्थेमध्ये असूनही लोक माझी मूर्ती तयार करतात. ज्ञानोबाराया लिहित आहेत, मज सहजाते करीती. पुढे भगवान म्हणतात, मी स्वयंभू आहे तरी लोक माझी प्राणप्रतिष्ठा करतात. ज्ञानोबाराया लिहित आहेत, स्वयंभाते प्रतिष्ठिती. पुढे भगवान म्हणतात, मी निरंतर सदा सर्व काळ विश्वव्यापून आहे तरी लोक माझे आवाहन करतात व म्हणतात देव आला. ज्ञानोबाराया लिहितात, निरंतराते आव्हानिती. पुढे भगवान म्हणतात, मला जन्म नाही व मृत्यू नाही, अर्थात मी जन्ममृत्युरहित आहे तरीही लोक 10 दिवसानंतर माझे विसर्जन करतात. अर्थात मला पाण्यात बुडून मारून टाकतात व म्हणतात देवाचे विसर्जन केले, आता देव गेला. ज्ञानोबाराया लिहित आहेत, वरी विसर्जिती गा. एकंदरीत अशा प्रकारच्या भक्तीमुळे आम्ही देवाला संतुष्ट करण्याऐवजी कष्टीच करतो व दुःख देतो. या दुःखामुळेच भगवान खेदपूर्वक या प्रस्तुत ओळीमध्ये म्हणतायत की मज सहजाते करीती, स्वयंभाते प्रतिष्ठिती, निरंतराते आव्हानिती, विसर्जिती गा. म्हणूनच आपण सर्वांनी लक्षात ठेवावे की देवी देवतांच्या मूर्तीचे विसर्जन करणे हा दोष आहे, पाप आहे असे ज्ञानेश्वरी सुचवते. पूर्वी भगवान श्रीकृष्णाच्या काळात किंवा त्यापूर्वी लोक कदाचित भगवान विष्णूच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व विसर्जन करत असतील. सध्याचे लोक भगवान विष्णूच्या मूर्तीऐवजी पार्वती मातेच्या व गणपतीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व विसर्जन करू लागले आहेत. कोणत्याही देवीदेवतांच्या मूर्तीचे विसर्जन करणे हा दोष आहे असे भगवान श्रीकृष्ण व ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमधून सांगत आहेत. भगवान विष्णूच्या मूर्तीचे विसर्जन करणे काय किंवा पार्वती माता व गणपतीच्या मूर्तीचे विसर्जन करणे काय, शेवटी हे सगळे एकच झाले. कारण विश्वातील सर्वच देवी देवता व सर्वच सजीव निर्जीव वस्तू ही भगवान श्रीकृष्ण अर्थात विष्णूचीच वेगवेगळी रूपे आहेत. अर्थात ही भगवान विष्णूनेच धरलेली वेगवेगळी सोंगे आहेत. आणि म्हणून तुकोबाराय लिहित आहेत, धरियली सोंगे येणे अवघी पांडुरंगे. ज्ञानोबाराय म्हणतायत, हे समस्त ही श्री वासुदेव.
सध्या देवी देवतांच्या मूर्तीची स्थापना करून आम्ही 10 दिवस या देवी देवतांची भक्ती करतो. या भक्तीचे नेमके स्वरूप काय आहे? एक विशिष्ट वर्ग वर्गणीच्या नावाखाली शहरवासियाकडून सक्तीची खंडणीच वसूल करतो. काही अपवाद वगळता या पैशातून मूर्तीच्या बाजूला लाऊडस्पीकरमधून कर्कश गाणे लावली जातात. या पैशातून विशिष्ट लोक मद्यपान करतात व मूर्तीच्या बाजूलाच जुगार खेळतात. या पैशातून शेवटी दारू पिऊनच नाच गाण्यासहित मूर्तीची मिरवणूक काढली जाते व देवाचे विसर्जन केले जाते व देवाचे विसर्जन केले जाते. यामुळे पाणी तर प्रदूषित होतेच, परंतु दुसऱ्या दिवशी नदीवर गेलेल्या लोकांच्या पायाचा देवाच्या मूर्तीला स्पर्श होतो. हे सर्व योग्य आहे काय? हा सर्व प्रकार भक्तीमध्ये मोडतो का? तर नाही. म्हणून नेमके याच गोष्टीचे देवास कोडे पडते व देव स्वतःच खेदपूर्वक ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात, मज सहजा ते करीती, स्वयंभा ते प्रतिष्ठिती, निरंतरा ते आव्हानिती, विसर्जिती गा. देव आपल्या या 10 दिवसातील वरील प्रकारच्या भक्तीने किती संतुष्ट होतो. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. एकदा गणपती विसर्जनासाठी सर्व लोक एका मोठ्या तलावाच्या काठावर जमा झाले. त्यापैकी 4 लोकांनी मूर्ती पकडून खोल पाण्यात नेऊन मूर्तीचे विसर्जन केले. या 4 लोकांपैकी तिघेजण पाण्याबाहेर निघाले, परंतु एका मनुष्यास पोहता येत नव्हते. तो मनुष्य पाण्यात बुडू लागला. तेवढ्यात त्याने गणपती बाप्पाचा धावा सुरू केला व म्हणू लागला, देवा माझी मदत कर, मला वाचव. तेवढ्यात गणपती बाप्पा तळ्याच्या काठावर प्रकट झाले व नृत्य करू लागले. तो बुडणारा माणूस म्हणतो, देवा मला वाचवायचे सोडून तुम्ही नुसते नृत्य काय करत बसलात, मला अगोदर पाण्यातून वाचवा. तेवढ्यात गणपती बाप्पा म्हणाले, हे बघ, माझा अर्थात देवाचा असा नियम आहे की भक्त देवासाठी जेवढे काही करतो देवसुद्धा भक्तासाठी तेवढेच करतो, जास्त नाही. गेली 10 दिवस तू फक्त माझ्या मूर्तीपुढे दारू पिऊन नाचलासच, इतर काही केले नाहीस. तेव्हा मी सुद्धा तुझ्याकरता फक्त नाचणारच, इतर काही करणार नाही, कारण देवाचा तसा नियमच आहे. आणि म्हणून नाथ महाराज भागवतामध्ये म्हणतायत, जो जैसा मज कारणे मीही तैसाची त्या कारणे, भक्त अनन्य मज कारणे मीही त्या कारणे अनन्य. ज्ञानोबाराय म्हणतायत, एरवी तरी पाही जे जैसे माझ्या ठाई, भजती तया मीही तैसाची भजे. नामदेव महाराज हे म्हणतायत, घेसी तेव्हा देसी ऐसा अससी उदार.
देव अगोदर भक्ताकडून काहीतरी घेतो तेव्हाच भक्तास काहीतरी देतो. देव भक्ताकडून नेमके काय घेतो? तर फक्त भक्तांचा भाव, इतर काहीही नाही. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात, अंतरीची घेतो गोडी पाहे जोडी भावाची, थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला, तुका म्हणे भाव जवळी धरुणी आणि देव. गिरिधर लालतो भाव का भुका, रागकला नाही जानत तुका. ज्ञानोबाराय म्हणतात, आम्ही भावाचे पाहुणे भलतया. खरे तर खऱ्या परमार्थिकास देवाच्या भक्तीसाठी मूर्ती किंवा मंदिराची गरजच लागत नाही. आपले स्वतःचे मन हेच खऱ्या परमार्थिकाचे मंदिर असते. आपल्या मनोरूपी मंदिरात भगवंताच्या पवित्र नामाचा क्षणभर देखील विसर न पडू देणे हीच भगवंताची खरी भक्ती असते. म्हणूनच ज्ञानोबाराय म्हणाले, म्हणून अर्जुन अवधारी तू बुद्धी एकी सोपारी करी, तरी सहजे आपल्या मनोमंदिरी न विसंबे माते. तुकोबाराय म्हणतायत, ठाईच बैसुनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. सुखाचे हे नाम आवडीने घ्यावे, वाचे आळवावे विठोबासी. भगवंताचे भजन करताना भगवंतास प्रेमपूर्वक आळवत जावे. एक चित्त करून अति आवडीने भगवंताचे नामचिंतन करणे हीच भगवंतावरील श्रद्धा, भक्ती, भाव व प्रेम असते. म्हणूनच नाथ महाराज भागवतामध्ये म्हणतात, माझी या भजनाची अति आवडी, तया नाव श्रद्धा रोकडी. एका भगवंताच्या नामाशिवाय इतर कशाचीही आवड मनामध्ये शिल्लक न राहणे म्हणजेच भगवंतावरील श्रद्धा, भाव, भक्ती व प्रेम होय. इतर सर्व गोष्टींना मुकणे व फक्त भगवंतावरच प्रेम करणे, इतर कशावरही नाही. मग तुम्ही भगवंतास सहज जिंकता, अर्थात प्राप्त करता. म्हणूनच तुकोबाराय म्हणाले, सर्वस्वासी मुकावे त्याने हरीशी जिंकावे. जसे एक क्विंटल गहू विकत घेण्यासाठी गव्हाचा भाव असतो 2000 रुपये, तसे भगवंताला विकत घेण्यासाठी भगवंताचा भाव असतो आपण सर्वस्वासी मुकणे. अर्थात एक भगवंत सोडून कशाचीही आवड मनामध्ये शिल्लक न राहणे म्हणजेच भगवंतावरील खरा भाव होय. म्हणून तुकोबाराय म्हणाले, सर्वस्वासी मुकावे तेने हरीसी जिंकावे. थोडक्यात देवावरील खरा भाव म्हणजे वैराग्यच होय. अर्थात वैराग्य धारण करून देवाचे अति आवडीने नामचिंतन करणे म्हणजेच देवावरील खरा भाव होय किंवा बळावलेला भाव होय किंवा शुद्ध भाव होय. मग हाच शुद्ध भाव देवाला आपल्याजवळ धरून आणतो. म्हणून संत मुक्ताबाई म्हणतात, शुद्ध ज्याचा भाव झाला दुरी नाही देव त्याला. तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे भाव जवळी धरुणी आणि देव.
आपणास फक्त देवच आवडणे व इतर दुसरे काही नाही म्हणजेच खरा भाव होय किंवा शुद्ध भाव होय. आणि आपणास थोडा थोडा देवही आवडणे व थोडा थोडा संसारही आवडणे म्हणजेच सकाम भाव होय किंवा थोडासा अशुद्ध भाव होय. सकाम भाव किंवा अशुद्ध भाव ही भावाची प्रथम अवस्था असते व निष्काम भाव, बळावलेला भाव किंवा शुद्ध भाव ही भावाची शेवटची अवस्था असते. शुद्ध भाव म्हणजे वैराग्य धारण करून भगवंताचे अति आवडीने केलेले नामचिंतन होय. या शुद्ध भावानेच आपणास देव भेटतो. म्हणूनच श्री संत मुक्ताबाई म्हणाल्या, शुद्ध ज्याचा भाव झाला दुरी नाही देव त्याला. श्रद्धा, भक्ती, भाव, प्रेम हे सर्व एकाच अर्थाचे पर्यायी शब्द आहेत. खरी भक्ती काय असते ते ज्ञानोबाराय खालीलप्रमाणे सांगतात. नंबर 1, आपले सर्व कर्म कर्माभिमान व फलेच्छा सोडून कर्तव्य व प्रभुपूजा समजून ईश्वराप्रीत्यर्थ व ईश्वरार्पण बुद्धीने करणे. नंबर 2, हे सर्व कर्म करताना व इतर वेळेसही एकचित्त करून अति आवडीने भगवंताचे नामचिंतन करणे. व नंबर 3, जगातील प्रत्येक प्राणीमात्र हा देवच आहे असे समजून त्याच्यासोबत देवतुल्य व्यवहार करणे म्हणजेच भगवंताची परिपूर्ण भक्ती होय. यावरील तिन्ही गोष्टीप्रमाणे आपण वागावे अशी भगवंताची इच्छा आहे व या तिन्ही गोष्टीचा आपण अंगीकार करून भगवंताच्या इच्छेचे पालन करणे म्हणजेच भगवंताची परिपूर्ण भक्ती होय. म्हणूनच ज्ञानोबाराय म्हणतात, तैसे स्वामीची मनोभावा न चुकीजे हेची परमसेवा एरतो पांडवा वाणिज्य करणे. आपल्या मुखात भगवंताचे नाम नित्य असावे व अगणित असावे. आपण सर्वांनीच भगवंताचे एवढे नामचिंतन करावे की आपल्या नामस्मरणाचे भगवंतावर ऋण व्हावे व या ऋणाची परतफेड करता करता नारायणाचे दिवाळी निघावे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, दिवाळखोर नारायण यावरी बहुताचे ऋण. ज्ञानोबाराय म्हणतात, नित्य सत्य अमित हरिपाठ ज्यासी कळीकाळ त्यासी न पाहे दृष्टी. म्हणून भगवान श्रीकृष्ण स्वतःच म्हणतात की वरील तीन गोष्टीचा अंगीकार करून माझ्या इच्छेचे पालन करणे म्हणजे माझी परिपूर्ण भक्ती होय व माझ्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणे व त्या मूर्तीचे विसर्जन करणे म्हणजे चुकीची भक्ती होय. भगवान श्रीकृष्ण ज्ञानेश्वरीमध्ये शेवटी वैतागून म्हणतात की हे अर्जुना, लोक माझी प्राणप्रतिष्ठा व विसर्जन करतात, ही दोषयुक्त भक्ती आहे, त्यामुळे मला कष्ट पडतात, म्हणून माझ्या मूर्तीचे विसर्जन करू नका.
परंतु एवढे सांगूनही जर या लोकांनी नाहीच ऐकले व माझ्या मूर्तीचे विसर्जन केलेच, तर शेवटी भगवान अर्जुनास म्हणतात, हे अर्जुना, अशा लोकांचा तू नाद सोड व पुढे साधू कथा ऐक. आणि म्हणूनच ज्ञानोबाराय लिहित आहेत, ऐसे बोलिले देवे ते तजी म्हणितले पांडवे, ऐके ते त वाचा विसवे ते साधू कथा. म्हणून असो तू ये वायानी कायशी मूर्खांशी बोलणी, वाया वाढविता वाणी शिने लहन. तैसे मूर्खाचे तया जियाले आणि धिग कर्म तयाचे निपजले, जैसे साबरी फळ आले घेपे ना दिजे. कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीचे विसर्जन करणे म्हणजे पर्यायाने भगवान श्रीकृष्णाच्याच मूर्तीचेच विसर्जन करणे होय. कारण सर्व विश्वात एक भगवान श्रीकृष्णच वेगवेगळ्या रूपाने नटला आहे. म्हणून आपण सर्वच भारतवासियांनी भगवंताच्या अर्थात कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व विसर्जन टाळावे व भगवंतास संतुष्ट करावे. कारण भगवंताच्या मूर्तीच्या विसर्जनाने भगवंत रुष्ट व दुःखी होतात. म्हणून भगवंत या प्रस्तुत ओळीमधून खेद व्यक्त करत आहेत व म्हणत आहेत की मज सहजाते करीती, स्वयंभाते प्रतिष्ठिती, निरंतराते आव्हानिती, विसर्जिती गा. पुंडलीक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, गोपाल कृष्ण भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. विठ्ठला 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 विठ्ठला. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषो निमज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्रजीवांचे.